10. तरुण डॉक्टरांनो, युद्ध शिक्षणही घ्या. दिनांक 17ला सावरकरांचे नॅशनल मेडिकल कॉलेजच्या विद्यार्थ्यांपुढे एक भाषण झाले. तेव्हा ते म्हणाले, तुमचे आजचे वय हे ज्याला धाडसी म्हणतात तशी कृत्य करण्याचे आहे. या वयात तुम्ही काहीतरी विशेष करून दाखवण्याचा निश्चय केला पाहिजे. विश्वाची प्रगती असाधारण बुद्धी नि कर्तृत्व असलेल्या पुरुषांनीच नवीन शोध लावून महाकार्य पार पाडून केली आहेत. राजकीय, सामाजिक, शास्त्रीय आदी सर्व क्षेत्रात असेच घडले आहे. असे श्रेष्ठ पुरुष जन्माला आल्या वाचून आजच्या दुर्गतीतून देश बाहेर येणार नाही. त्या दृष्टीनं आपण कार्य करावं. त्यासाठी शरीर सुदृढ करावं. तुमच्यावर युद्धात सैनिक म्हणून लढण्याची केव्हा पाळी येईल ते कुणीच सांगू शकणार नाही. या दृष्टीने कॉलेजच्या चालकांना माझी सूचना आहे की त्यांनी विद्यार्थ्यांना निदान लाठीचे शिक्षण नि संचलन शिकवण्यास तरी प्रारंभ करावा. वीर सावरकरांचं हे भाषण इंग्रजीत झालं. हे भाषण अतिशय ओजस्वी होते असे मत त्यावेळच्या वृत्तपत्रांनी व्यक्त केले आहे.